नमस्कार, स्वागत आहे तुमचं मोहक रेसिपीज आपल्या मराठी यूट्यूब चॅनेलमध्ये. आज आपण अजिबातही चिकट न होणारी चटपटीत अशी बटाटा भेंडीची सुकी भाजी करणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. बटाटा भेंडीची सुकी भाजी करण्यासाठी सर्वात प्रथम आपल्याला बेसनपीठ भाजून घ्यावं लागणार आहे. त्यासाठी इथे एका जाडबुडाच्या कढईमध्ये 1 चमचा बेसनपीठ घालून घेऊया. हे बेसनपीठ आपल्याला हलकासा रंग बदलेपर्यंत मंद आचेवरती भाजून घ्यायचं आहे. बेसनपीठ भाजायला अजिबातही जास्त वेळ लागत नाही. अवघ्या 1 मिनिटामध्ये इथे आपले बेसनपीठ चांगलं भाजलेलं आहे. आता यामध्ये 1 चमचा कांदा लसूण चटणी घालून घेऊया व लगेचच आपल्याला हे बेसनपीठ आणि कांदा लसूण चटणी कढईमधून बाहेर काढून घ्यायची आहे. भेंडी करण्यासाठी इथे पाव किलो भेंडी घेतलेली आहे. ही भेंडी स्वच्छ धुवून एका कॉटनच्या कपड्याने चांगली पुसून घेतल्यानंतर त्याची देठाची व शेंड्याची बाजू कट करून एका भेंडीचे 2 तुकडे होतील असे कट करून घेतलेली आहे व मध्यभागी एक अशी चीर देऊन घेतलेली आहे. इथे कढईमध्ये थोडंसं तेल गरम करून घेतलेलं आहे. यामध्ये ही सर्व भेंडी घालून घेऊया. आपल्याला ही भेंडी एकदम मंद आचेवरती 4 ते 5 मिनिटांसाठी असे तेलामध्ये चांगली परतून घ्यायची आहे. भेंडी तेलामध्ये परतत असताना कढईवरती झाकण ठेवायचं नाही. 4 ते 5 मिनिटांनंतर इथे भेंडी चांगली मऊ झाल्यानंतर एका ताटामध्ये काढून घेऊया. ही भेंडी एकदम कवळी असल्यामुळे तिला मऊ व्हायला अजिबातही जास्त वेळ लागलेला नाही. भेंडी काढून घेतल्यानंतर त्याच कढईमध्ये अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे घातल्यानंतर एक मध्यम आकाराचा बटाटा त्याची साल काढून स्वच्छ धुतल्यानंतर अशा उभ्या फोडी करून घेतलेल्या आहेत. या बटाट्याच्या कच्च्या फोडी यामध्ये घालून घेऊया. चवीपुरतं मीठ घालून घेऊया. अशा प्रकारे मीठ बटाट्यामध्ये घातल्यामुळे बटाटा लवकरात लवकर शिजण्यास मदत होते. कढईवरती झाकण ठेवून एकदम मंद आचेवरती 5 ते 6 मिनिटांसाठी बटाटा चांगला मऊ होईपर्यंत शिजवून घेऊया. आधीमध्ये आपल्याला हा बटाटा झाकण काढून हलवून घ्यायचा आहे. बटाटा एकदम मऊ असा शिजल्यानंतर त्यामध्ये अर्धा चमचा जिरेपूड, अर्धा चमचा धनेपूड, पाव चमचा हळद, पाव चमचा हिंग, मगाशी शिजवून घेतलेली भेंडी होती ती भेंडी यामध्ये घालून घेऊया. व आता भेंडी व बटाटा चांगला मिक्स केल्यानंतर यामध्ये बेसन पीठ व कांदा लसूण चटणी थोडीशी भाजून घेतलेली होती ते यामध्ये घालून घेऊया व परत 2 मिनिटांसाठी भेंडी व बटाटा चांगला परतून घ्यायचा आहे. या भेंडीमध्ये आपण कांदा व लसूण घातलेला नसल्यामुळे जे कोण लोक कांदा लसूण खात नसतील त्यांच्यासाठी सुद्धा ही भेंडीची भाजी एक उत्तम पर्याय आहे. भेंडी व बटाटा चांगले शिजलेले असल्यामुळे परत एकदा यांना शिजवून घ्यायची अजिबातही गरज नाही. आता गॅस बंद करून बटाटा भेंडीची चव वाढवण्यासाठी यामध्ये अर्धा लिंबाचा रस घालून घेऊया. लिंबू न वापरताही अशा प्रकारे केलेली भेंडी अजिबातही चिकट होत नाही, परंतु फक्त आणि फक्त चव वाढवण्यासाठी इथे आपण लिंबाच्या रसाचा वापर केलेला आहे. ही भेंडी अगदी झटपट तयार होते, तसेच ती अजिबातही चिकट होत नाही व विशेष म्हणजे बऱ्याचदा नुसती भेंडीची भाजी चपातीबरोबर किंवा भाकरीबरोबर खाल्ल्यानंतर टोटरे बसतात, परंतु अशा प्रकारे केलेली भेंडीची भाजी खाल्ल्यामुळे अजिबातही टोटरे बसत नाहीत. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत घरी बनवलेले पदार्थ खा आणि स्वस्थ राहा. तसेच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायलाही अजिबात विसरू नका.